ते राव काय करील. नमस्कार मंडळी, एक म्हण आहे, गाव करील ते राव काय करील. अगदी तसंच सोलापूरमध्ये घडलं. वेगवेगळ्या उत्सवामध्ये, मिरवणुकीमध्ये गावभर डीजेचा दणदणाट असतो. या विरुद्ध आवाज उठवला ते ज्येष्ठ नागरिक संघाने आणि या ज्येष्ठ नागरिक संघाचा विजय झाला. चक्क वेगवेगळ्या मंडळांनीच कबूल केलं की आम्ही डीजेचा वापर करणार नाही. खरंच ज्येष्ठ नागरिक संघाचा खूप खूप अभिनंदन. आम्ही डॉक्टर लोक कानी कपाळी ओरडून थकलो होतो. प्रसार माध्यमातून वेगवेगळे लेख लिहिली, भाषणं दिली, पण त्याचा म्हणावा इतका परिणाम दिसला नाही. ते करून दाखवलं नागरिकांच्या एकजुटीने. म्हणूनच तर मला आठवण झाली या म्हणीची. मंडळी, सोलापूर उत्सव प्रिय. प्रत्येक समाज आपला उत्सव मिरवणूक काढून साजरा करतो आणि सगळा वेळ डीजेचा दणदणाट सुरू होत राहतो. मिरवणुकीच्या उत्सवाच्या बंदोबस्तासाठी आलेल्या पोलीस लोकांच्या वरती याचा किती वाईट परिणाम होत असणार. या आवाजामुळे कितीतरी लोक आयुष्यभरासाठी बहिरे झाले आहेत. आपल्या कानामध्ये आवाजाची कंपनं ग्रहण करण्यासाठी एक पातळ पडदा असतो. तो ती कंपनं मेंदूपर्यंत पोचवतो. पण तो पडदा काही मर्यादेपर्यंतच आवाज सहन करू शकतो. या पडद्याला इजा झाली की ऐकू येणं बंद. मग कानात ऐकण्याचं यंत्र घालून पण ऐकू येत नाही, अशी उदाहरणं आपण पाहिली आहेत. मंडळी, कार्यक्रम जोरदार करायचा म्हणजे फक्त मोठा आवाज एवढंच का? या पलीकडे जोरदारची व्याख्या काही असूच शकत नाही का? आपल्या अवतीभोवती कितीतरी गरजू लोक असतात. कितीतरी मुलांना शिक्षण घेता येत नाही पैशाच्या अभावी. अशा मुलांना या उत्सवप्रिय मंडळांनी दत्तक घेतलं तर या मुलांच्या आयुष्यात किती प्रकाश पडेल, त्यांचं भविष्य उज्ज्वल होईल. आपण एकेका गल्लीमध्ये चार चार उत्सवप्रिय मंडळ पाहतो, पण त्याच गल्लीतले उखडलेले रस्ते, गल्लीतला कचरा, दगडा विटांचा ढीग, उघड्या गटारी यासारख्या रोगराई निर्माण करणाऱ्या गोष्टी या मंडळातल्या लोकांना दिसत नाहीत का? याच लोकांनी वर्गणीमधून या उघड्या गटारीवर फरशी घातली तर आजूबाजूचा कचरा त्या नालीत जाणार नाही, गटार तुंबणार नाही आणि आजारपण कमी होतील.
मंडळी, उत्सवप्रिय मंडळांनी ठरवलं तर एक एक मंडळ आपली गल्ली चकचकीत आदर्श सगळ्या गरजांनी परिपूर्ण करून टाकू शकतील. कारण उत्सव साजरा करण्यासाठी याच गल्लीतल्या लोकांनी वर्गणी दिली असते ना, आणि याच भागातली मुलं मुली त्यासाठी एकत्र आलेली असतात ना. मग आपल्या गल्लीतल्या अडचणी हीच मुलं एकत्र आली की सहज सुधारू शकतील आणि आपण दिलेली वर्गणी आपल्यासाठी वापरली जाते हे लोकांच्या लक्षात आल्यावर गल्लीतले लोक वर्गणीसाठी मागे सरकणार नाहीत. काय मंडळी, पटतंय का? मंडळी, अजूनही सोलापूरमध्ये पाऊस चांगला पडतोय. पुढच्या उन्हाळ्यामध्ये सावली निर्माण करायला हीच संधी आहे. उत्सवप्रिय मंडळ, पहा, झाडं लावण्यासाठी वेळ अजून गेलेली नाही. उन्हाळ्यात उन्हापासून वाचवायला गाडी कुठे लावू हा प्रश्न नको असेल तर आताच आपल्या आपल्या भागात कडुलिंब, आंबा अशी झाडं की ज्यांची मुळं घराच्या पायात जात नाहीत, सरळ जमिनीत खोल जातात, अशी लावायला हवी. मंडळी, गावाने मनावर घेतलं तर काहीही होऊ शकतं हे आपण पाहिलंच आहे. चला तर मग लागू कामाला.